वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक असतं, कारण आपली एक चूक आपल्या किंवा इतरांच्या जीवावर बेतू शकते. विशेषतः पावसाळ्यात वाहन चालवताना जास्त सावधगिरी बाळगावी लागते. पावसामुळे रस्ते निसरडे झालेले असतात, कधी रस्त्यावर पाणी साचलेलं असतं. अशा रस्त्यांवरून जर एखादा भरधाव वेगाने वाहन चालवत असेल तर वाहन घसरून मोठा अपघात होऊ शकतो. सध्या असाच एका अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Viral video एका कारच्या डॅश कॅममध्ये रेकॉर्ड झाला आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता की ही कार एका महामार्गावर धावत आहे. कारच्या समोर काही वाहनं धावत आहे. दरम्यान कारच्या एका बाजूने ट्रक भरधाव वेगाने धावताना दिसत आहे. दरम्यान अचानक रस्त्यावर पाणी साचल्याचं दिसतं. कारचा वेग कमी होतो, पण बाजूने जाणारा ट्रक भरधाव वेगाने रस्त्यावरून पाण्यातून जातो आणि त्याचा ट्रक रस्त्यावरून घसरतो. चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटतं आणि ब्रेक मारल्याने जो अचानक रस्त्याच्या दुभाजकाला जाऊन धडकतो. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा येईल. कार चालकाचा जीव थोडक्यात वाचला आहे.